रामकृष्ण हरे मंडळी आणि जय शिवराय. आता तुम्ही म्हणता Vishal Varpe गेला तरी कुठे? अरे कुठे जाणार, आलाय गावाला. माझ्या गावाचं नाव आहे कोरेगाव भिवर आणि तुम्ही पहा ही हिरवळच हिरवळ. सकाळी सकाळी उठलो आणि हे पहा मला झालं आंब्याचं दर्शन. आमच्या आंब्याला चांगलेच आंबे लागलेत. आता सकाळी तरी उठलो, आता म्हणलं जावा घरात, काय चाललंय लोकांचं बघावं तरी. समोर बसले होते आमचे भाऊ आणि हा आहे आमचा मन्या, तो बसला एकदम निवांत. मन्याला म्हणलं अरे मन्या कसा आहेस, बरं आहे ना तुझं? मन्या मला म्हणाला मालक तुमच्या कृपेने माझं सगळं काही ठीक आहे. त्याला म्हणलं ओके सर आणि मी गेलो घरात. घरात गेलो आणि बघतो तर काय आमच्या मॅडम करत होत्या नाश्ता. त्यांना म्हणलं काय करताय तुम्ही चेष्टा, मला सोडून करताय तुम्ही नाश्ता. बायको मला म्हणाली या तुम्ही पण करा नाश्ता. मी म्हणलं नको. आणि बघा ही माझ्याकडे कशी बघून हसती. त्यानंतर मी आलो बाहेर आणि आमचे भाऊ बसले होते निवांत. भाऊंना म्हणलं भाऊ कसं आहे तुमचं? भाऊ म्हणतायत बरं आहे माझं. भाऊ मला म्हणतात या रे बेट्या, हा काय उठायचा टाइम आहे का, लवकर उठायचं, आंघोळ करायची, फ्रेश व्हायचं. आमच्या भाऊंबरोबर चालल्या होत्या माझ्या गप्पा आणि तेवढ्यातच झाली तिथं एंट्री माझ्या पप्पांची. पप्पा मला म्हणाले ऐक जरा त्यांचं, त्यांच्यामुळे तुला जरा चांगल्या सवयी लागतील. त्यानंतर पप्पा पण बसले भाऊं शेजारी आणि आमच्या चालू झाल्या गप्पा. आमच्या तर गप्पा चांगल्याच झाल्या. त्याच्यानंतर आमचा सोनू उठला आणि डायरेक्ट बाहेरच गेला. तो लागला होता पप्पांच्या मागे आणि त्यांना म्हणत होता मला पण यायचे तुमच्या बरोबर शेतात. पप्पा त्याला बरोबर घेऊन जायला तयारच नव्हते. सोनूला म्हणलं गुड मॉर्निंग सोनू. सोनू मला म्हणाला गुड मॉर्निंग नाही काका, शुभ सकाळ म्हणतात त्याला. त्याला म्हणलं शुभ सकाळ तर शुभ सकाळ, पण तो काय ऐकतच नव्हता, तरी पण चालला होता पप्पांच्या मागे. पप्पा शेतात जायच्या आधीच तो चालला होता पुढे पुढे पळत. शेवटी पप्पाच त्याला कंटाळून म्हणाले मला नाही जायचं.
तिकडे नाही जायचं आता, घरात जायचं मला. होय, तर फुलं आहे का? चल घरात चल.
सोनू सोनू एवढं वेळ झोपतो, एवढं वेळ झोपतो.
चल.
आमच्या मोगऱ्याच्या झाडाला चांगलीच लागलीत फुलं, त्याच्यामुळे माझी बायको लगेचच गेली फुलं तोडायला आणि तिने लगेचच तोडली फुलं. मी तिला म्हणलं अगं करू का मदत तुला फुलं तोडण्यासाठी? ती म्हणली नका करू मदत, त्या झाडाला आहे दोन चार फुलं आणि तुम्ही तोडली तर ती तुम्हाला नीट नाही तोडता यायची. मी तिला म्हणलं बरं बाबा, ज्याचं करावं भलं तो म्हणतो माझंच खरं. घरासमोर मोगरा असल्यामुळे वातावरणात खूपच सुगंध दरवळतो. फुलं तोडून झाल्यानंतर माझी बायको निघाली घरात. बायको तर गेली घरात आणि माझं लक्ष गेलं तिथं बसलेल्या टायगरकडे. टायगर मला म्हणाला बस का मालक, किती दिवसांनी भेटताय तुम्ही मला? त्याला म्हणलं बस का बाबा, आता सुट्टी भेटलीये म्हणून आलोय घरी. शेपटी हलवत आमच्या टायगरने केलं माझं स्वागत. या मुक्या प्राण्यांचा जीव माझ्यावर खूपच आहे. किती पण दिवस झाले तर आपण लावलेलं प्रेम ते कधी विसरत नाही. खूप दिवसानंतर भेटल्यानंतर टायगर आणि मी लागलो खेळायला. टायगरला आणि मला खेळताना बघून आमचं सोनूचं लक्ष आमच्याकडे गेलं. सोनूने आमच्याकडे बघितल्यानंतर सोनू लगेच थांबला नाही आणि पळतच सुटला आमच्याकडे. सोनू मला म्हणाला काका ह्या टायगर तुमचा नाहीये, माझा आहे. सोनू तर आला पळत आणि त्यांनी टायगरची मानच पकडली. टायगरची मान पकडून सोनू लागला त्याच्याबरोबर खेळायला.
सांगा असा.
टायगर बरोबर खेळून दमल्यानंतर आता वेळ झाली सोनूच्या नाश्त्याची. आमचा सोनू करतोय नाश्ता, पण आमचा सोनू फोन शिवाय नाश्ताच करत नाही. त्याला म्हणलं, ए सोनू घे पटकन नाश्ता करून. तिथे एक कोंबडी करत होती करकर.
हा हेलिकॉप्टर. हा ट्रेन.
नाश्ता झाल्यानंतर आमचा सोनू आंघोळ करून रेडी होता शाळेला जाण्यासाठी. सोनू गेला बाहेर पळत आणि त्याच्या झोक्याला लागला लटकायला. झोक्याला लटकल्यानंतर आमचा सोनू लागला गरागरा फिरायला. जशी भिंगरी फिरते गरागरा तसा आमचा सोनू लागला फिरायला गरागरा. सोनूला म्हणलं, अरे बस कर सोनू, गरागरा फिरून चक्कर येईल तुला. सोनू मला म्हणाला, काका मी त्याच्यात मास्टर आहे, मी नाही तो कोण बे. सोनू तर तयार झाला होता शाळेला जाण्यासाठी, पण आता त्याला सोडवायला कोण जाणार. सोनूचं लक्ष होतं आमच्या दोघांकडे. त्याच्यानंतर सोनू माझ्याकडे पळत आला आणि मला म्हणाला, काका चला तुम्ही मला शाळेत सोडवायला. सोनू माझा हात धरून लागला ओढायला. सोनू मला म्हणाला, काका आज मी तुम्हाला शाळेला घेऊनच जाणार. शेवटी आमचे पप्पा चालले सोनूला शाळेत घेऊन आणि लगेचच सोनू बसला गाडीवर. <laughs> कुठे चालला बालू? चालत जायचं असतं शाळेत, गाडीवर नाही जात. पाय पाय जायचं असतंय, पाय पाय जायचं असतंय, अरे पाय पाय जायचं असतंय. सोनू तर निघाला बाबा शाळेला, तर त्याला म्हणलं आपण करावं बाय बाय. पप्पांनी काढली गाडी बाहेर आणि चालले आता दोघं जण शाळेला. सोनूला मी म्हणलं बाय बाय सोनू, आणि आमचा सोनू आहे लय गुणी, लगेच म्हणतोय बाय बाय काका. सोनू तर आता गेला शाळेत. आता म्हणलं आपण काय करावं, तोपर्यंत म्हणलं आपल्या सगुणाला घ्यावं भेटून. सगुणा मला म्हणाली, मालक विसरले का मला, भरपूर दिवसांनी भेटताय मला. तिला म्हणालं, अगं नाही बाई, नाही विसरलो तुला. ती मला म्हणाली, भेटत जा अधून मधून. तिला म्हणलं बरं बाई. तरी पण जाता जाता ती मला काय म्हणाली ऐका तुम्हीच. भरपूर सारा टाइमपास झाल्यानंतर म्हणलं चला आपण जाऊ शाळेत सोनूला आणण्यासाठी. मग काय तर घेतली आपली गाडी आणि निघालो सोनूला आणण्यासाठी शाळेत. शाळेत जाताना चांगलंच ऊन झालं होतं, पण म्हणलं आज सोनूला शाळेतून मीच आणणार. आणि बघता बघता लगेचच आम्ही पोचलो शाळेजवळ. खूपच वर्षानंतर मी या आपल्या गावातल्या शाळेत आलोय. शाळेला तर पोचलो, पण म्हणलं आता आमचा सोनू बाहेर कसा येणार.
पण माझ्या गाडीचा आवाज ऐकून लगेचच सोनू आला बाहेर पळत. घरी जायचं म्हटल्यावर सोनूने लगेच घातला बूट. सोनूला लगेचच घेतलं मी माझ्या बरोबर आणि निघालो मी घरी. सोनूला मी आलो शाळेतून घरी घेऊन, पण सोनू काय लगेच जागेवर थांबेनाच, कारण आमच्या घराशेजारी चाललं होतं खत भरण्याचं काम आणि हे खत भरण्याचं काम चाललं होतं जेसीबीने. आणि जेसीबी बघितल्यावर आमचं सोनू काय जागेवर थांबतच नाही. शेजारी जेसीबीचं चाललं होतं जोरदार काम आणि ते पाहून सोनू आम्हाला म्हणाला, मला आता त्या जेसीबी मध्येच बसायचंय. आणि आमचे भाऊ लगेचच त्याला घेऊन गेले जेसीबी जवळ. त्याला म्हणले, चल तुला जेसीबी मध्ये बसवतो. जसं की तुम्हाला माहीतच आहे, भाऊंची आणि आमच्या सोनूची आहे दोस्ती मस्त. आणि आमचे भाऊ लगेचच त्याला गेले घेऊन जेसीबी मध्ये बसण्यासाठी. लगेचच जेसीबी काकांनी थांबवली जेसीबी आणि आमच्या सोनूला लगेच घेतलं आतमध्ये. सोनू मला म्हणाला, काका आता मी जेसीबी शिकूनच राहणार.
मला म्हणलं कपडे, मला म्हणलं कपडे घेऊन नाही बदलायला. मला गाडीतून जायचं नाही, कपडे घेऊन.
आमच्या वावरातच चालला होता ट्रॅक्टर खत टाकायला. मग मी आमच्या भावड्याला म्हणलं, अरे थांबव ट्रॅक्टर, मला बसू दे ट्रॅक्टरमध्ये. लगेचच आमच्या भावड्याने थांबवला ट्रॅक्टर आणि मी बसतो ट्रॅक्टरमध्ये. ट्रॅक्टरवर बसल्यावर एकदम भारीच वाटत होतं. भावड्याला म्हणलं, अरे चल आता जाऊ आपण शेतामध्ये, एकदम पटकन खत टाकून घेऊयात. ट्रॅक्टर घेऊन लगेचच आम्ही निघालो शेताकडे. शेतामध्ये पोहोचलो तर आमचे पप्पा आधीच तिथे उभे होते. आमचे पप्पा आहे लय भारी आणि त्यांनी लगेचच घेतला ट्रेलर खाली करून. आमचे पप्पा आहे एक प्रगतशील शेतकरी, त्यामुळे त्यांचं शेतीकडे एकदम बारकाईने लक्ष असतं. ते म्हणतात ना, वावर आहे तर पावर आहे. चला तर मित्रांनो, आम्ही घेतो खत टाकून. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब.